स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की शारदीय नवरात्र सुरू होणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून, तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत शारदीय नवरात्र असणार आहे. दोन ऑक्टोबरला दसरा आहे. या अकरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे, घटस्थापना करायची आहे, भरपूर काही सेवा करायच्या आहेत, आईची ओटी भरायची आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. पण त्यासोबत मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी की घटामध्ये महिलांनी कोणत्या चुका करायच्या किंवा कोणती कामं करायची कोणती करायची नाही त्याबद्दल मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे की नऊ दिवसाच्या नऊ माळी कोणत्या, नऊ नैवेद्य कोणते आणि नऊ रंग कोणते, त्याच्यानंतर जे न देवीची जी नऊ रूपे आहेत ती कोणती, त्याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया.
नवरात्रीचा पहिला दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर सोमवारी प्रथम रूप शैलपुत्रीची देवी आहे त्याची पूजा आपल्याला करायची असते. त्या दिवशी रंग आहे पांढरा आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे तो गाईचं तूप आणि त्यापासून बनवलेलाही कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि पहिली माळ जी असणार आहे ती अकरा विड्याच्या पानाची माळ असणार आहे. त्यानंतर शेवंतीची किंवा चोन सोनचाफ्याची माळ असणार आहे. आणि आपण जेव्हा सेवा करणार आहोत पहिल्या दिवशी, घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो म्हणायचा आहे की ओम देवी शैलपुत्रे नमः. त्या दिवशी पहिल्या दिवशी शैलपुत्री जी देवी आहे तिची आपल्याला सेवा करायची आहे म्हणून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच पद्धतीने दुसरा दिवस म्हणजे तेवीस सप्टेंबर रोजी मंगळवार आहे आणि द्वितीय रूप आहे देवीचं ब्रह्मचारिणी माता. तर तर त्या दिवशी रंग आहे लाल कलर आणि आपल्याला नैवेद्य जो दाखवायचा आहे तो साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दुसरी माळ असणार आहे असणार आहे गोकर्णाच्या फुलांची, पांढरे फुलांची किंवा मोगऱ्याच्या फुलांची तुम्ही माळ अर्पण करू शकतात. आणि तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे त्या दिवशी तो ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कारण दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवाची देवीची आपल्याला सेवा करायची आहे म्हणून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबत तिसरा दिवस म्हणजे चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे. तर तृतीया दिवशीचं म्हणजे तिसऱ्या दिवशीचं जे रूप आहे देवीचं ते आहे चंद्र चंद्रघंटा माता. तर या दिवशी रंग आहे निळा आणि आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला जी माळ अर्पण करायची आहे ती तुळशीच्या पानांची माळ अर्पण करायची आहे.
आणि जो मंत्र म्हणायचा आहे तो ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे तिसऱ्या दिवशी आपली या देवीची सेवा होते. तर चौथ्या दिवशी आपल्याला चौथा दिव चौथा दिवस म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी शुक्रवार आहे. तर चतुर्थी तिथी आहे आणि चतुर्थी तिथी ही सकाळी नऊ वाजून एकतीस मिनटापर्यंतच आहे. आणि त्या दिवशी आपल्याला देवीचे रूप कुष्मांडा या देवीची सेवा करायची आहे. आणि त्या दिवशी रंग आहे पिवळा. आणि आपल्याला जो नैवेद्य देवी आईला दाखवायचा आहे तो आहे मालपुवा किंवा गोड भजे. आता तुम्हाला मालपुवासुद्धा माहिती असेल आणि गोड भजेसुद्धा तुम्हाला माहितीच असतील. त्यासोबत जी माळ आपल्याला अर्पण करायची आहे ती केशरी किंवा भगवी फुले म्हणजे भगव्या रंगाची किंवा केशरी रंगाची फुले जी असतात त्याची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. आणि जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो ओम देवी कुष्मांडाई नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर पाचवा दिवस म्हणजे सत्तावीस सप्टेंबर शनिवार पंचमी तिथी आहे. त्या दिवशी आपल्याला स्कंदमाता या देवीची पूजा करायची आहे. रंग असणार आहे हिरवा आणि आपल्याला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी माळ अर्पण करायची आहे ती अकरा बेल पानांची माळ अर्पण करायची आहे. आणि मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच सहावा दिवस म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रविवार रोजी षष्ठी तिथी आहे आणि त्या दिवशी आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. रंग असणार आहे राखाडी. आपल्याला नैवेद्य म्हणून मध हे दाखवायचं आहे. तर त्या दिवशी आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ जी आहे ती अर्पण करायची आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम देवी कात्याय कात्यायने नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. सातवा दिवस सातवा दिवस आहे एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार, सप्तमी तिथी आहे त्या दिवशी. आणि त्या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची आहे. रंग असणार आहे केशरी आणि आपल्याला कडकणीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि जी माळ आपल्याला अर्पण करायची आहे ती असणार आहे झेंडूच्या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. आठवा दिवस आठवा दिवस असणार आहे तीस सप्टेंबर मंगळवार आहे त्या दिवशी आणि महाअष्टमी तिथी असणार आहे. तर त्या दिवशी महागौरी देवी जी आहे तिची आपल्याला पूजा करायची आहे. रंग असणार आहे मोरपंखी आणि आपल्याला खीरपुरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि शेवंतीच्या फुलांची आणि आघाड्याची माळ आपण अर्पण करू शकतो. आणि मंत्र जो आपल्याला म्हणायचा आहे तो आहे ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
तर नववा दिवस एक ऑक्टोबर रोजी आहे, बुधवार आहे. त्या दिवशी महानवमी तिथी असणार आहे. देवीचे रूप सिद्धिदात्री. या देवीची आपल्याला पूजा करायची आहे आणि गुलाबी रंग असणार आहे आणि आपल्याला नैवेद्य म्हणून पांढरे तीळ अर्पण करायचे आहे, लिंबांची माळ अर्पण करायची आहे आणि आपल्याला ओम देवी सिद्धिदात्री नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
तर ही सगळी होती देवीची नऊ रूपे, नऊ कलर, जे नऊ नव नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहे ते नऊ नैवेद्य आणि नऊ प्रकारच्या माळी ज्या आपल्याला या पूर्ण नऊ दिवसामध्ये म्हणजे अकरा दिवसामध्ये अर्पण करायच्या आहेत. कारण तृतीया जी आहे ती दोन दिवस आलेली आहे, म्हणून ते नऊ दिवसाचं ते अकरा दिवसावर ह्यावेळेस नवरात्र गेलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य, माळी, रंग कोणते आहेत, देवीची रूपे कोणती आहेत ते या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय.